नमस्कार, जय शिवराय. मित्रांनो, गेली 4 ते 5 महिने आपण ज्या पद्धतीनं सरकारला किंवा सरकारच्या ज्या शासकीय धोरणं आहेत त्यांना जो विरोध करतोय, छोटे छोटे कार्यक्रम घेऊन त्या माध्यमातून नेहमीच आपण विरोध दर्शवण्याचा प्रयत्न केलेला आहे. 15 मार्च नंतर जो एक शासकीय निर्णय निघाला, शासन निर्णय झाला गिरणी कामगारांच्या बाबतीत, त्या दिवसापासून आचारसंहितेचा काळ असताना देखील आपण आचारसंहितेचं कोणतंही कारण पुढे न करता वारंवार या गोष्टीला संविधानिक मार्गाने किंवा आचारसंहितेचा कुठेही भंग होणार नाही या काळजी घेत आपण मात्र विरोध आजपर्यंत विरोध करत राहिलेलो आहे. आणि नक्कीच त्या विरोधाला कुठेतरी यश येताना आपणच असं नाही, नक्कीच सर्वजण, कारण जो जो गिरणी कामगारांच्या बाबतीत संघर्ष करतोय त्या प्रत्येकाचं यश म्हणावं लागेल की येणाऱ्या अधिवेशनात कुठेतरी चांगले एक सकारात्मक निर्णय गिरणी कामगारांच्या बाबतीत घडणार याचे मात्र संकेत आता मिळायला लागलेत. संयुक्त मराठी चळवळीच्या माध्यमातून जो आपण एक 42 टप्प्यांचा कार्यक्रम केला आहे, त्याच्यातच एक कार्यक्रम होता की सर्व लोकप्रतिनिधींना, महाराष्ट्रातल्या प्रमुख लोकप्रतिनिधींची भेट घेऊन त्यांना पत्राद्वारे असेल, त्यांची प्रत्यक्ष भेट घेऊन गिरणी कामगारांचं पुनर्वसन मुंबईतच होणं किती गरजेचं आहे, या मराठी मातीसाठी किती ते आवश्यक आहे हे सांगण्याचा वारंवार प्रयत्न केला आणि नक्कीच त्याच्यातून सकारात्मक दृष्टिकोन पुढे येत आहेत. त्याच माध्यमातून आपली माननीय सुनील राणे साहेब, सहनियंत्रण समितीचे अध्यक्ष, यांच्याशी भेट झाली असता जे येणाऱ्या अधिवेशन काळात गिरणी कामगारांसंदर्भात कशा पद्धतीचे निर्णय घेतले जातील यासाठी आपण त्यांची भेट घेतली होती, व्यवस्थित चर्चा झाली आणि त्यामध्ये संयुक्त मराठी मुंबई चळवळीच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण त्यांनी वाचून बघितल्या. अन्य जे आपण काही त्याच्यात मुद्दे टाकले होते, आपलं म्हणणं सविस्तर मांडलं होतं. नक्कीच त्यांनी त्यानंतर तुमच्या मागण्या बरोबर आहेत आणि नक्कीच या येणाऱ्या अधिवेशनात आपण त्या मांडण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करू. परंतु त्यांनी दुसरी बाजू त्यावेळी सांगितली की सहनियंत्रण समितीचे जे अधिकार आहेत ते कुठेतरी सीमित आहेत, त्यामुळे माननीय मुख्यमंत्री किंवा गृहनिर्माण मंत्री अतुल सावे साहेब यांच्या माध्यमातूनच गिरणी कामगारांचा प्रश्न सुटू शकतो आणि त्यामुळे आपण तसे प्रयत्न करावेत अशी सूचना मात्र सुनील राणे साहेब यांच्या माध्यमातून करण्यात आली. त्यांचं म्हणणं आहे की मी माझ्या कक्षेच्या बाहेर जाऊन मी जेवढं करू शकतो, जेवढे मला अधिकार दिले त्याच्या बाहेर जाऊन मी गिरणी कामगारांसाठी करण्याचा प्रयत्न करतोय. येणाऱ्या अधिवेशनामध्ये मी जेव्हा अधिवेशनाचं नियोजन ठरतं त्याच वेळी म्हणजे 15 ते 20 दिवसापूर्वीच मी गिरणी कामगारांच्यासाठी एक विशेष सत्र मागून घेतलेलं आहे आणि त्या विशेष सत्रामध्ये गिरणी कामगारांचे प्रश्न, गिरणी कामगारांची बाजू किंवा तुमचे जे काही मागण्या आहेत ह्या नक्कीच मी प्रकर्षानं त्या अधिवेशनात मांडण्याचा प्रयत्न करेन किंवा करणारच आहे. परंतु आपण नक्कीच हा प्रश्न गृहनिर्माण मंत्री अतुल सावे आणि माननीय मुख्यमंत्री यांच्याकडे प्रकर्षाने मांडण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, मीही तुमच्या सोबत आहे. परंतु येणाऱ्या काळात गिरणी कामगारांसाठी काही सकारात्मक निर्णय होण्याचे संकेत मात्र आपल्याला नक्कीच तिथून मिळालेले आहेत. माननीय मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानीच्या भेटीनंतर माननीय अतुल सावे साहेब गृहनिर्माण मंत्री यांनाही आपण एक पत्र लिहिलेलं आहे आणि त्याच्यात पूर्ण ज्या काही आपल्याला त्रुटी जाणवल्या आहेत किंवा काही ज्या गोष्टींमध्ये बदल होण्याची गरज आहे तशा विनंतीपूर्वक सूचना आपण नक्कीच गृहनिर्माण मंत्र्यांपर्यंत पोहोचवलेल्या आहेत. येणाऱ्या नक्कीच 2 ते 3 दिवसात आपल्याला त्या संपूर्ण मागण्यांचा किंवा आपल्या पत्राचा विचार करून नक्कीच कळवण्यात येईल असंही आश्वासन आपल्याला दिलेलं आहे. दिवसभर मंत्रालयात असल्यामुळे काही मंत्री असतील, काही आमदार असतील किंवा काही प्रशासकीय अधिकारी असतील यांच्याशी भेटी झाल्या, त्यांच्याशीही विचारविनिमय करण्यात आले की गिरणी कामगारांचा प्रश्न कशा माध्यमातून सोडवता येईल. आणि त्या माध्यमातून किंवा तिथे चर्चा करत असताना किंवा काही मिळालेल्या माहितीनुसार एक गोष्ट मात्र पुढे आली की येणाऱ्या काळात 2,500ची लॉटरी गिरणी कामगारांसाठी निघू शकते आणि कदाचित अधिवेशन काळातही तिची घोषणा होऊ शकते. परंतु तो विषय घोषणा झाल्यानंतरचा आहे की ती कुठे निघणार, काय निघणार आणि ती घोषणा झाली की आपण त्या गोष्टीवर नक्कीच बोलू. परंतु माझी एक विनंती आहे आपणा सर्वांना की लॉटरी म्हटलं की दलाल हे मात्र नक्की पुढे येत असतात. त्यामुळे म्हाडाच्या माध्यमातून तयार झालेले काही दलाल असतील किंवा सरकार दर्जेनी लोकांचे काही दलाल आहेत, यापासून नक्कीच गिरणी कामगारांनी सावध होण्याची गरज आहे. कारण आता लॉटरी म्हटलं की नक्कीच वेगवेगळ्या मार्गाने आकर्षित करण्याचा प्रयत्न मात्र या दलालांकडून गिरणी कामगारांना केला जाऊ शकतो आणि गिरणी कामगारांची फसवणूक होऊ शकते. त्यामुळे त्यांनी या गोष्टीचं कुठेही घोषणा झाली तरी कुठच्याही आमिषाला बळी न पडता नक्कीच आपल्या बुद्धीला जे पटेल त्याच माध्यमातून किंवा काही चांगल्या लोकांचं मार्गदर्शन घेऊनच पुढचा निर्णय घ्यावा अशी मात्र नक्कीच मी विनंती करतो. येणाऱ्या आता काळात 5 ते 6 मंत्र्यांनी आपल्याला भेट दिलेली आहे आणि त्या माध्यमातून जे काही पुढे येईल ह्या सर्वाचा मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानाची भेट असेल, गृहमंत्र्यांची भेट असेल, सुनील राणे साहेबांची भेट असेल किंवा आता ज्या 5-6 मंत्र्यांची आपल्याला भेट मिळालेली आहे या सगळ्यातून मिळालेल्या एका गोष्टीचा विचार किंवा जो काही त्यांच्याकडून आलेले आपल्याला प्रतिसाद आहेत हे नक्कीच गिरणी कामगारांपर्यंत पोहोचवण्यासाठी दिनांक 23 जून 2024 रोजी दादर येथे एक आपण सर्व गिरणी कामगारांचा एक छोटीशी सभा म्हणा किंवा मेळावा म्हणा ठेवलेला आहे. नक्कीच मी सर्वांना विनंती करेन आपण सर्वांनी या सभेला उपस्थित राहून नेमकं घडतंय काय किंवा गिरणी कामगारांसंदर्भात काय प्रश्न पुढे येत आहेत, कसे मुद्दे मांडले जातात यासाठी नक्कीच सर्वांनी किंवा आपले काही जर मुद्दे असतील की जे आपल्याला वाटतात गिरणी कामगारांची हे येणाऱ्या अधिवेशन काळात मांडण्याची गरज आहे तर नक्कीच ते आपण पोहोचवण्यासाठी किंवा ते शासनापर्यंत पोहोचवायचे असतील तर नक्कीच आपण या मेळाव्याला हजर राहा. आपण ते जास्तीत जास्त प्रयत्न करू की सुनील राणे साहेब आहेत किंवा मुख्यमंत्री साहेब आहेत किंवा अन्य काही मंत्री आहेत ज्यांच्या माध्यमातून ते विधिमंडळात किंवा विधानसभेत मांडता कसे येतील याचा नक्कीच आपण प्रयत्न करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.